राजुरा तालुक्यातील सास्ती या गावात आज शनिवारी सकाळी शाळा सुटल्यानंतर पोहायला गेलेल्या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या दोन्ही मुलांचे प्रेत पाण्याबाहेर काढले आहेत. पियुष राकेश सिडाम आणि रमेश कुंदलवार अशी मृत मुलांची नावे आहेत. हे दोघेही मित्र सास्ती लगतच्या नाल्यावर पोहण्यासाठी आले होते. सास्ती या गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या इंटेक विहिरीजवळ नाल्याच्या बाजूला वेकोलीच्या चड्ढा या कंत्राटी कंपनीने माती टाकल्याने तिथे पाणी जमा होऊन तलाव निर्माण झाला. या तलाव सदृश्य जमा झालेल्या पाण्यात हे दोन्ही विद्यार्थी पोहायला गेल्यावर पाण्याच्या आणि तेथील मातीचा गाळाचा अंदाज न आल्याने ते फसलेत आणि त्यातच त्या दोन्ही मित्रांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यातील एक विद्यार्थी इयत्ता 11वी आणि दुसरा 9वीत होता. घटनेची माहिती मिळताच तातडीने गावकरी घटनास्थळी पोहोचलेत आणि राजुरा पोलिसांना माहिती दिली. यानंतर प्रेत बाहेर काढण्यात आले. मात्र यानंतर कंपनीने नाला रोखून अनाठाई तलाव निर्माण केला. त्यामुळे कंपनीने तातडीने आर्थिक सहाय्यता द्यावी, अन्यथा तोपर्यंत मृतदेह न उचलण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला. यामुळे येथे तणावाची स्थिती निर्माण झाली. या भागात आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत जमावाने मृतदेह उचलू दिला नाही.